सोलापूरच्या हुतात्मा बागेत ओपन जिमचं उद्घाटन श्री हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं.
सोलापूर शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या हुतात्मा बागेत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून बागेत दैनंदिन येणाऱ्या नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं, उत्तम प्रकारे व्यायाम होण्यासाठी विविध प्रकारचं पंचवीस ते तीस लाख रुपयांचं आधुनिक ओपन जिमचं साहित्य बसवण्यात आलं आहे. त्याचा रीतसर लोकार्पण सोहळा हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते विधिवत पूजा करून करण्यात आला. प्रारंभी हनुमानाच्या प्रतिमेचं पूजन करून आरती करण्यात आली. या प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते उद्योजक मोहनराव झुंजे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. ओपन जिमसाठी माजी नगरसेवक अमर पुदाले यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून पंचवीस ते तीस लाख रुपयांचं आधुनिक ओपन जिमचं साहित्य बसवून देण्यात आलं. याबद्दल हुतात्मा बाग कृती समितीचे सिद्धरामप्पा बिराजदार, मोहनराव झुंजे, माजी नगरसेवक अमर पुदाले, परिवहन समितीचे शिवसेनेचे पक्षनेते विजय पुकाळे यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांचा यथोचित सत्कार केला. उपस्थित नागरिकांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. ओपन जिम सुरू केल्याबद्दल उपस्थित पुरुष महिला सदस्यांनी आभार मानले. या प्रसंगी बहुसंख्येनं पुरुष, युवक, महिला उपस्थित होत्या.
लोकांनी आपली प्रॉपर्टी ही आपलीच असते हे समजून आपण व्यवस्थित वागलं तर, व्यवस्थित त्याचा उपयोग केला तर फार व्यवस्थित. महानगरपालिकेचं आज बघा, बागेत तुम्हाला सांगू इच्छितो, महानगरपालिका मी सहा महिने झाले मी स्वतः आमदार असून मागं लागलो की बगीच्यामधले घसरगुंड्या फुटलेल्या आहेत किंवा आपले झोके सगळे तुटलेले आहेत. मी आयुक्ताला सांगितलं, सह आयुक्तांना ज्यांच्याकडे ते खातं आहे त्यांना सांगितलं, ते म्हणा मला सहा महिन्यात की त्याचं एस्टिमेट काढायला लागलो, त्याचं हे करायला लागलो, त्याचं आता टेंडरला पडलंय, टेंडर दोन दिवसात ओपनिंग ओपन होणार आहे. ह्याच गोष्टी सगळ्या सांगत राहिले. मी काल परवाही फोन केलं होतं, ते म्हणले की दोन तीन दिवसात त्याचं टेंडर ओपन झालंय, वर्क ऑर्डर. मी म्हणलं आता शाळेचं परीक्षा संपले, मुलं खेळण्याचे दिवस संपलं, मग तुम्ही करणार आहेत का?